आपलं धुळे न्यूजमध्ये पहा आजचे बातमीपत्र. मी दिलीप चौधरी. मनपाचे उपायुक्त रवींद्र जाधव सह लिपिकाला मिळाला जामीन. पंधरा हजाराची लाच घेतल्याचे प्रकरण. संस्था चालकाचा प्रताप. अग्रसेन शाळेत ठोकले शिक्षकांच्या मनमानीला वैतागून पाऊल उचलण्याचा दावा. शिक्षकांनी थंडीतच उघड्यावर भरवली शाळा. महानगरपालिकेतील उपशिक्षकांचे थकीत मानधन देण्यासाठी पंधरा हजाराची लाच घेतल्याचा आरोप असलेले उपायुक्त रवींद्र जाधव व लिपिक आनंद जाधव यांची गुरुवारी जामिनावर मुक्तता करण्यात आली. ते सायंकाळी सहा वाजून सहा आठ मिनिटांनी कारागृहाबाहेर पडले. गेल्या सोमवारी उपायुक्त जाधव व लिपिक जाधव यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतले होते. त्यानंतर शहर पोलिसातही गुन्हाही दाखल करण्यात आला होता. या कारवाईनंतर दोघांची पोलीस कोट कोठडीत व नंतर न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. जाधव यांच्यातर्फे बुधवारी ॲडव्होकेट श्यामकांत पाटील यांनी जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. या अर्जावर गुरुवारी डॉक्टर सृष्टी निळकंठ यांच्या समक्ष कामकाज झाले. त्यानंतर उपायुक्त व लिपिक जाधव या दोघांची जामिनावर मुक्तता करण्यात आली. सहा वाजून आठ मिनिटांनी कारागृहाच्या बाहेर पडले. यावेळी दोघांच्या भेटीसाठी महापालिका कर्मचारी तसेच काही ठेकेदार, आजी माजी नगरसेवकही या, या ठिकाणी उपस्थित होते. कुलूप ठोकल्याने ताटकळले विद्यार्थी, शिक्षकांचा मनमानीचा संस्था चालकाकडून संताप. अग्रसेन महाराज बाल मंदिर प्राथमिक व माध्यमिक विद्यालयातील प्रकार सर्व गोंधळामध्ये विद्यार्थ्यांची झाली ससेलोट. पालकांनी संस्था चालकाच्या घरावर काढला मोर्चा, विचारला जाब. स्थिती नियंत्रणात झाल्याने पोलीसही केले होते तैनात. शिक्षकांच्या मनमानीला कारभाराविरुद्ध संस्थापक नंदलाल अग्रवाल यांनी फळावर लिहून शाळेचं दिलं ठोकले कुलूप. थंडीत मुलांना घेऊन आलेले पालकही संतापले होते. संताप पालकांनी संस्था चालकांच्या घरावर मोर्चा काढत विचारला जाब. यावेळी परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली होती. पोलिसांच्या फौजफाटा तैनात करण्यात आला होता. नंदलाल अग्रवाल यांनी सांगितले, आतापर्यंत भरपूर तक्रारी दिल्या आहेत. शिक्षणाधिकारी प्रवीण आयरे कुठलीच कारवाई करत नाही. अडीच लाख रुपये मागतात, त्यानंतर कारवाई करू असे नंदलाल यांनी सांगितले.
समाधान मोरे. माझी मुलगी या शाळेत दुसरीमध्ये शिकते आहे. आज सकाळी तिला सोडायला आलो असता या शाळेला कुलूप लावलेलं आहे आणि महाशय मुख्याध्यापक त्यांना विचारलं शाळेला कुलूप का लावलेलं आहे, तर त्यांनी सांगितलं चेअरमन साहेबांनी ते कुलूप लावलेलं आहे आणि ते शाळा हे खोलत नाही.
तरी त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की तुम्ही विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका, तुम्ही शाळा खोलून विद्यार्थ्यांना आत बसू द्या. त्यांनी ऐकलं नाही. ते म्हणे ती माझी स्वतःची शाळा आहे, मी ठरवेन त्या शाळेचं काय करेल, मला पालकांनी समजवण्याची गरज नाही. अशा प्रकारचे विविध वाद त्यांनी केले आहेत. आमची शिक्षकांविरोधात कुठलीही तक्रार नाही आहे, पण विद्यार्थ्यांचं हे होणारं नुकसानला चेअरमन जबाबदार आहेत. त्यांनी ताबडतोब या शाळेचे कुलूप खोलून आणि शाळेच्या इतर विद्यार्थ्यांच्या याच्यात कुठलीही ढवळाढवळ करू नये, अन्यथा पालक रस्त्यावरती येईल याची त्यांनी नोंद घ्यावी.
माहिती जर दिली असती तर एवढं टळलं असतं ना भाऊ.
प्रेसवाल्यांना नाही, हे शिक्षण खातच नालायक आहे, सर्व भ्रष्टाचारी आहे साला. तो एक मोहन घेतलेला, मी त्याच्या रूममध्ये बोलत होतो, पैसे खात नाही का रे म्हटलं, लावून लावून खा. आणि दोन महिन्यात अटक झाली त्याला. यार ज्यांना हरामाचा पगार मिळतो ना पंचावन्न साठ हजार रुपये, आता सातव्यकांचा दररोज हिशोब करताय बरं का बेटा, मग हिशोब करताय आणि काम मुळीच करत नाही. प्रत्येकाकडे मोबाईल, मोबाईलवर वर्गांमध्ये सुद्धा बाहेर सुद्धा त्या मास्तर हेडमास्टरच्या रूममध्ये सोफे ठेवले तर असे पालक येतात किंवा हे त्याच्यावर तंगड्या ठेवून दुपारच्या वेळेला अर्धा पाऊण तास मोबाईल बघतात आणि मजा करतात. हां, पण हे चाललेलं आहे. कशा करता चालवायची शाळा या गोरगरिबाच्या मुलांसाठी?
हो
की या वयात मी जा जात होतो आणि आता ते संच आपलं वैयक्तिक मान्यतासाठी पाठवलं आहे, तो सहीच करत नाही. अडीच अडीच लाख रुपये प्रत्येक हेड.
बरोबर.
काय माथारी होईल आता, काय होईल, कोणाकरता चालवलं शाळा?
दादा काका खूप टेन्शन काका काहीच टेन्शन नाही दादा तुम्ही.
हा,
आणि योग्य आहे का आपण कॉम्रेड माणसं आहे.
अहो समजून मग आता तुला कळतं ना की शाळा तीस वर्षापासून शासन दमडा देत नाही, काहीच नाही.
हो बरोबर.
मी तीनशे आमदारांना खासदारांना पत्र लिहून रजिस्टर पत्र पाठवले, काही करायला तयार नाही.
पण शिक्षक लोक म्हणे आम्हाला विश्वासात घेतलं आणि अचानक कुलूप लावणं काय योग्य आहे का?
कोण म्हणतो विश्वासात?